लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची जी आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. लक्षात ठेवा, या योजनेच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाची update आलेली आहे. आणि सोबत जसं की तुम्ही मला प्रचंड सारे प्रश्न विचारता आणि तुम्हाला जो प्रश्न पडलेला आहे कोणत्याही स्कीमच्या बाबतीत असो, त्या प्रश्नाचं उत्तर मात्र मी तुम्हाला स्वतंत्र देतो. त्यामुळे आपले व्हिडिओ हे थोडे वेगळे असतात, हे काही वेगळं सांगायची गरज नाही आणि यामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली जाते. त्यामुळे तुम्ही चॅनलला जर नवीन असताल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर पण करायचा आहे. बघा, आता पहिली महत्त्वाची update काय आहे ते समजून घ्या. अत्यंत महत्त्वाची update आहे एकोणतीस सप्टेंबर राज्याच्या आपल्या महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः आता तारीख डिक्लेअर केलेली आहे आणि तारीख ठरलेली आहे ती म्हणजे बघा एकोणतीस सप्टेंबर. आणि एकोणतीस सप्टेंबरला जे होणार आहे ते म्हणजे पैशाचं वितरण. मग आता एक गोष्टीचा पडदा तर हटला बघा, काय पैसे कधी मिळणार, पैसे कधी मिळणार, मिळणार की नाही, मला वाटतंय असंच आहे, मला वाटतंय तसंच आहे. या सर्व प्रश्नांवर आता पडदा पडलेला आहे आणि स्वतः ऑथेंटिक स्वतः ऑथेंटिक माहिती आपल्याला स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे यांनी स्वतः दिलेले एकोणतीस सप्टेंबरला तुम्हाला पैसे मिळणार आहेत, काळजी करायची नाही. मग आता तुम्हाला डेटचा मुद्दा संपला बरं का तुमचा. तुम्ही मला प्रत्येक वेळेस विचारू लागले की सर तारीख कधी ठरणार, सर तारीख कधी ठरणार, सर तारीख कधी ठरणार. बघा, याच महिन्यामध्ये तुम्हाला पैसे मी कितीतरी तुम्ही माझे मागचे एक हप्त्यापूर्वीचे दीड हप्त्यापूर्वीचे माझे मी रिप्लाय केलेले माझे हे पहा, रिप्लाय पहा कमेंट बॉक्समध्ये जाऊन वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक वेळेस प्रत्येक ताईंना प्रत्येक माता भगिनींना सांगत होतो की पैसे मिळणार, काळजी करू नका. क्लिअर. आणि आज ते माझं खरं होत आहे. स्कीम वगैरे काही बंद पडलेली नाही, योजना बंद पडलेली नाही. एकोणतीस तारीख आता ठरलेली आहे. आता येऊयात आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे, कारण आपल्याकडे प्रचंड काही असं आहे, तुमच्या प्रश्नांची उत्तरे मला द्यायची आहेत आणि हा व्हिडिओ सर्वांनी शेवट पाहायचा आहे. तुमच्या जर काही चुका होत असतील तर त्या चुका वेळेवर सुधारा, अदरवाईज तुम्हाला अडचण येईल. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असं नका समजू की माझं तर प्रश्न विचारलेला नाही मग मी कशाला पाहू. सर्वांसाठी महत्त्वाचं आहे. तिथे तुमचं जर चुकत असेल तर दुरुस्ती तुम्हाला करता येईल. क्लिअर. आता आपण प्रश्न घेऊयात. प्रश्नामध्ये तुम्हाला वेगवेगळे जे काही प्रश्न आहेत तर त्याच्यामध्ये संपूर्ण जे काही वेगवेगळे कमेंट्स बॉक्समध्ये आलेले जे प्रश्न आहेत तर त्याचे उत्तर दिल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की तुमच्या कुठे गोष्टी चुकत आहेत. आणि जरी करता ही कमेंट कुठली बी, आता बऱ्याचशा कमेंट्स मी घेतलेल्या आहेत, तर त्या कमेंटच्या रिलेटेड तुमचं जे काही चुकत असेल तर ते तुम्ही दुरुस्त करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी वारंवार सांगेल व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सिमरन यांची कमेंट आहे बघा, आता त्यांनी सांगितलं एकतीस ऑगस्टला त्यांचा फॉर्म भरलेला आहे, पाच सप्टेंबरला अप्रुव्हल झालेला आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की आतापर्यंत एक रुपया पण त्यांच्या खात्यामध्ये आलेला नाही. तर सिमरनला माझं असं म्हणणं आहे की तुम्ही काळजी करायची गरज नाही, तुम्हाला यावेळेस सप्टेंबरमध्ये तुम्हाला तुमचे पैसे येतील, काळजी करू नका. क्लिअर. कारण फॉर्म पण तुमचा अप्रुव्हल आहे. सोबत तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आधार सीडिंग मात्र करून घ्या, मात्र तिथे अटकता कामा नाही. आता यांनी हे पण विचारलं वेबसाईटवर सर काही दिसत नाही. बघा, काल आणि कधी कधी वेबसाईटला, काल तर होताच बघा ना, ॲपला पण प्रॉब्लेम होता आणि वेबसाईटला पण कधी कधी प्रॉब्लेम येतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हे एक दोन दिवसामध्ये चा पूर्ण सुरळीत होईल. आणि यामध्ये पण तुम्हाला तो प्रॉब्लेम जर रिझॉल्व्ह झालाच नाही तर अंगणवाडी सेविकेकडे जायचं आहे, लक्षात ठेवा. क्लिअर. नेक्स्ट आता कमेंटकडे आपण जाऊयात. बघा, सर्वांना समजायला पाहिजे अशा पद्धतीने आणि एकदम तुम्हाला तुमच्या कमेंटमध्ये काय विचारलं याचंच उत्तर मिळणार आहे, काळजी करायची नाही. क्लिअर. तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये पटकन मला प्रश्न टाईप करायचा आहे. क्लिअर. दुसरं बघूयात, यांनी काय विचारलेलं आहे. रेशू वानखेडे यांनी विचारलेलं आहे, सर माझा पंचवीस ऑगस्टला फॉर्म जे आहे अप्रुव्हल झालेला आहे बघा, पण अजून एकही हप्ता त्यांना मिळालेला नाही, कधी भेटतील, अशा प्रकारचा त्यांचा प्रश्न विचारलेला आहे त्यांनी. बघा, पहिलं तर त्यांचा पंचवीस ऑगस्टला अप्रुव्हल झालेला आहे फॉर्म, म्हणजे त्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे, पहिलं क्लिअर झालेलं आहे. आता मी तुम्हाला हे विचारेल की रेशू वानखेडे यांना की तुमचं डी बी टी जे आहे ते तुम्ही पहिलं क्लिअर करून टाका. क्लिअर क्लिअर करा तुमचं डी बी टी जर नसेल तर या वेळेच्या सप्टेंबरच्या आता येणाऱ्या एकोणतीस तारखेला तुम्हाला पैसे मिळणं अपेक्षित आहे. अपेक्षित म्हणण्यापेक्षा मी म्हणणार मिळणारच. क्लिअर. फक्त तुम्ही एक लक्षात ठेवा की डी बी टी वगैरे त्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करायच्या आहेत. क्लिअर. नेक्स्ट बघूयात यांचं काय आहे. बघा, यांचा आहे एजाज शहा यांनी विचारलेलं आहे, टेन्शनमध्ये आहे सर सर्व बहिणी. बघा, यांचं एका मनाने जर आपण विचार केला ना तर ते खरं पण आहे, पण आतापर्यंत जसं की मला पण वाटायचं की यार कधीतरी लवकर डेट यायलाच पाहिजे, कारण हे उगाच म्हणजे तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात होऊ नये. पण फायनली जसं मी सांगायलो आहे, आत्ता सध्या आदितीताई तटकरे यांनी डेट सांगितलेले एकोणतीस सप्टेंबर, त्यामुळे आता टेन्शनमध्ये जायची नाही, चिंता करायची नाही. या स्कीमच्या व्यतिरिक्त पण जेवढ्या माता भगिनी आहेत तुम्हाला मी विनंती करतो, या चॅनलवर मी तुम्हाला अशा काही माहिती देणार आहेत, खरंच तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्हाला त्याची मदतच होणार. माझ्या चॅनलला झुकलेला एक एक सबस्क्रायबर त्याच्या लाईफमध्ये काहीतरी एक टक्का तरी माझ्यामुळे फायदा व्हावा अशा प्रकारची प्रामाणिक माहिती तुम्हाला इथून पुढे मी वेगवेगळ्या स्कीम असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या जे काही अर्निंगचे स्रोत आहेत याच्याबद्दल पण माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही जे आहेत इथून पुढचे पाहत राहायचे, तुमच्या कामाच्या गोष्टी खूप साऱ्या येणार आहेत. क्लिअर. म्हणजे मग तुम्हाला समजलं, आता टेन्शन घ्यायची गरज नाही. आता एकोणतीस सप्टेंबर जे आहे तारीख ठरलेली आहे. पुढे जाऊयात. बघा पुढचा, मी काल पण यांच्या कमेंटला मला वाटतं उत्तर दिलं होतं. आज त्यांनी काय विचारलं बघा, ऑगस्टमध्ये फॉर्म रिजेक्ट झाला होता त्यांचा, सप्टेंबरमध्ये परत त्यांनी एडिट करून जे आहे तो फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर बघा तो फॉर्म अजून पण पेंडिंग दाखवत आहे. नारी शक्ती नारी शक्ती दूत जे आहे ॲप आहे तर त्यावरून फॉर्म भरला होता, कधी चेक करणार अशा प्रकारचं ते बोलत आहेत. एक लक्षात ठेवा, कधी कधी नारी शक्ती दूत ॲप जे आहे ना त्याला टेक्निकल प्रॉब्लेम पण यायलेत बघा. क्लिअर. जर तुम्हाला तो प्रॉब्लेम रिझॉल्वच झाला नाही तर मी तुम्हाला सांगायलो आहे की अंगणवाडी सेविका जे आहेत, अंगणवाडी सेविकाला जे आहे तुम्ही त्यांच्याशी संपर्क करायचा आहे, कारण की सरकारने आता फॉर्म भरण्याची जी काही फायनल ऑथॉरिटी जी आहे ती कुणाला दिलेली आहे, अंगणवाडी सेविकेला. पण जर नारी शक्ती दूतचं त्यांचा जर का थोडासा जर का त्या ॲपला प्रॉब्लेम रिझॉल्व्ह झाला तर तुम्हाला तिथे पण त्या गोष्टी दिसतील. समोर जाऊयात. बघा यांचा काय, तोशिफ कुरेशी यांचा काय प्रश्न आहे बघा, थोडं मी झूम करतो म्हणजे तुम्हाला सर्वांना दिसेल बघा. तोशिफ कुरेशी यांना काय प्रश्न आहे, यांचा प्रश्न काय बघा. बघा यांनी काय विचारलं, सर हमको, काय विचारलं, सर हमको पैसे मिल गए मिलेगे या नहीं? बघा, मिळाले नाही म्हणजे यांना पैसे. बघा, तोशिफ कुरेशी काय म्हणतात, सर हमको पैसे मिलेगे या नहीं? जुलै को, बघा, जुलै को फॉर्म भरा था, अप्रुव्हल हुआ, आधार लिंक पण आहे त्यांचं, म्हणजे आधार सीडिंग पण आहे, तरी पण त्यांना पैसे भेटले नाही. तर मी तुम्हाला आत्ता सांगतो, बघा, कदाचित तुमचं आधार सीडिंग मे बी मला माहिती नाही आहे, परंतु तुमचं आधार सीडिंग कदाचित उशिरा झाला असेल, त्यामुळे तुम्हाला पैसे जे आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये मिळाले नसतील. मात्र तुम्ही आता यावेळेस तुम्हाला पैसे मिळतील, काळजी करू नका. म्हणजेच आधार सीडिंग डी बी टी करून घ्या. क्लिअर. पुढे जाऊयात आपण. पुढे काय आहे बघा, बिलाल शेख यांनी काय प्रश्न विचारला बघा. सर्वांचे उत्तर देणार आम्ही, सर्वांचे, फक्त तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, नाही तर अदरवाईज तुम्ही काय करता, फक्त तुम्ही व्हिडिओ पाहता पण तुमची काय समस्या आहे याचं उत्तर देणार तुम्हाला कोणी नको का? आणि तुम्हाला या व्हिडिओमधून जरी तुमचा हा प्रश्न नसेल तर यामुळे तुम्हाला कळणार की एक्झॅक्टली मी कुठे चुकते आहे. जर तुम्हाला ते कळालं तर तुम्हाला पैसे वाच मिळाल्याशिवाय कोणी वाचून त्याच्यापासून कोणी दूर ठेवील का? नाही, तुम्हाला तुमच्या हक्काचे पैसे मिळणारच आहेत. मग तिथे जर तुम्हाला अशा प्रकारचे कोणी व्हिडिओ, प्रामाणिक व्हिडिओ जर बनवत असेल तर अशा लोकांना सपोर्ट करा. क्लिअर. अशा लोकांना या या चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांपर्यंत पोहोचेल, ज्यांची अडचण आहे ते अडचण मला सांगतील आणि त्या अडचणीचं मी उत्तर पण देईल. अशा प्रकारे बघा, तर याने विचारलं आहे की फॉर्म अप्रूव्हल हुआ था, हुआ है, स्टेटस नहीं बता रहा है, हाँ, नारी शक्ति दूत ऐप पे रिप्लाई दो प्लीज़, अशा प्रकारचा त्यांचा प्रश्न आहे. तर मी तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितलं आहे आणि आत्ता पण सांगतोय की काल नारी शक्ती दूत ॲपवर ॲपला प्रॉब्लेम होता, तो प्रॉब्लेम रिझॉल्व्ह होईल लवकरच. आणि जर नाही रिझॉल्व्ह झाला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पण सांगायचं आहे आणि मी त्यासाठी दुसरं पण अल्टरनेट तुम्हाला सांगतो आहे, ते म्हणजे अंगणवाडी सेविकेसोबत संपर्क करायचा आहे मग त्यावेळेस. क्लिअर. चलो नेक्स्ट, पुढे जाऊयात आता आपण. पुढे बऱ्याचशा अशा कमेंट्स आहेत बरं का. आता बघा, यांचं प्रथाना यांचं काय कमेंटमध्ये यांनी काय विचारलंय, फॉर्म जुलैमध्ये जे आहे सर अंगणवाडी सेविके अंगणवाडीत भरला होता, अप्रुव्हल पण झाला यांचा, बरोबर, यांना तीन हजार रुपये आलेत पण, बघा अत्यंत महत्त्वाचं आहे, तीन हजार रुपये आलेत पण, तर आता फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो का? कारण सर्वसामान्य जे आहे माता भगिनींना असाच प्रश्न पडतो आहे की फॉर्म रिजेक्ट नाही झाला असेल माझा, मला खरंच आता येणाऱ्या टायमामध्ये अडचण तर येणार नाही, तर त्यामुळे काळजीपूर्वक ऐका आता बघा. तर कारण बाकीचे जे आहे लोकांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत तर त्यांना भीती काय आहे की त्यांना तीन हजार रुपये मिळालेत, बरोबर, यांना जे आहे तीन हजार रुपये मिळालेले आहेत, पण त्यांना भीती आहे की सप्टेंबरच्या पैशाचं माझं काही आणखी काही म हे होऊ नये, म्हणजे चुकीचं काही घडू नये माझ्या फॉर्मच्या सोबत. तर लक्षात ठेवा, मी परत परत सांगतो आहे, शक्यतो जे आहे ना डॉक्युमेंट्स जे आहेत डॉक्युमेंट्स, तर त्या डॉक्युमेंट्समध्येच बऱ्याचशा माता भगिनींचे जे आहेत म्हणजे ज्यांचे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतात तिथे अडचण येईल. मला नाही वाटत ॲजच तुम्हाला काही खूप अडचण येईल, पण तरी तुम्ही स्टेटस ज्यावेळेस चेक करता किंवा तुम्हाला एस एम एस येत असतो वगैरे या गोष्टी तर तुम्ही बारकाईने त्याच्यावर आपण लक्ष ठेवून असतोच. पण असं कधी घडेल रे, असं त्याच वेळेस घडेल. मी असं सांगेल तुम्हाला की फक्त एक टक्का जे आहे लक्षात ठेवायचं आहे केसमध्ये असं घडू शकतं, अदरवाईज ते घडणार नाही. सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की तुम्ही जे आहे घाबरून जायचं नाही. जर तुमचा प्रश्न जर सुटतच नसेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये असा टाका तो प्रश्न, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार म्हणजे देणार, काळजी करू नका. क्लिअर. पुढे जाऊयात आपण.
अच्छा, इकडे पण काही मी प्रश्न घेतलेले आहेत बघा, त्यामुळे आज कळत असेल तुम्हाला की किती सारे प्रश्न घेतलेले आहेत माझ्याकडे. आज असं वेगळं काही म्हणजे बाकी फालतार बडबड करायला काहीच नाही बघा. आज आपल्याकडे जे आहे ना इतके प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नाचं उत्तर देता देताच मी थकेल बघा. तर त्यामुळे तुम्ही सर्वांनी तुमचं तर काही असं चुकत नाही ना, तर ते पण तुम्ही समजून घ्यायचं आहे. क्लिअर? बघा यांनी काय विचारलेलं आहे, मंजू वाघमारे यांनी विचारलेलं आहे की एक पण पैसे आले ना, एक पण पैसे नाही भेटले. आता तुम्ही म्हणाल की सर हा सर्वसामान्य प्रश्न आहे, पण त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणं अत्यंत महत्त्वाचं असतं बरं का, लक्षात ठेवा. कारण प्रत्येकाला प्रश्न ज्याचा त्याचा प्रश्न ज्याच्या त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मी यांना हे सांगेल, मंजू वाघमारे यांना, पहिलं तर लक्षात ठेवा तुम्ही फॉर्म भरला आहे का, फॉर्म भरला असेल तर तो मंजूर झाला आहे का ते चेक करा. मंजूर झाला असेल तर त्याच्या अगोदर किंवा त्यानंतर लगेचच तुम्ही डी बी टी केलं आहे का, म्हणजेच काय आधार सीडिंग केलं आहे का, हे मंजू वाघमारे ताई तुम्ही हे चेक करा. क्लिअर? नक्की पैसे मिळतील. पुढे बघा काय आहे, आ-, आणखी माधुरी यांचा काय प्रश्न आहे बघा, सतरा ऑगस्टला रिसबमिट केला आहे त्यांनी, अजून त्यांचं पेंडिंग स्टेटस बघा आणखी पण, म्हणजे बघा सतरा ऑगस्टपासला सतरा ऑगस्टला रिसबमिट आणि आता सतरा तारीख पण होऊन गेली, म्हणजे एक महिना झाला फॉर्म तिथं स्टक झालेला आहे. तर माधुरीताई माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही पटकन जे आहे अंगणवाडी सेविकेकडे जा, कारण इतके वेळ फॉर्म पेंडिंग स्टेटसमध्ये ठेवणं हे योग्य नाही, कारण तुम्हाला जे आहे सप्टेंबरचे बी पैसे उद्या नाही मिळाले तर मग त्याला कोण जबाबदार राहील. त्यामुळे तुम्ही अंगणवाडी सेविकेची मदत घ्या. क्लिअर? पुढे जाऊयात आपण, पुढचा प्रश्न आपण बघूयात कोणाची कमेंटमध्ये काय विचारलेलं आहे बघा. यांनी काय विचारलं बघा, आजर अहमद खान यांनी काय प्रश्न विचारला, क्यू रिजेक्ट हो रहा है फॉर्म. आता पहिलं तर याचे दोन तीन कारणं नाहीत, असे बरेचसे कारणं आहेत. पहिलं कारण आहे की बघा चुकीची माहिती जर कोणी दिली असेल तर चुकीची माहिती, बरोबर. तिसरं कारण काय आहे, दुसरं कारण काय आहे, डॉक्युमेंट्स, चुकीचे डॉक्युमेंट्स दिले असतील तर, क्लिअर. किंवा तुमच्याकडनं काही गोष्टी जर का चुकीच्या भरल्या गेल्या असत्या किंवा सरकारला चुकीची माहिती दिली असेल तर, किंवा याच्या व्यतिरिक्त पण काय कारण असू शकतं, पंधराशे रुपये किंवा पंधराशे रुपयापेक्षा अधिक तुम्हाला कुठल्या तरी स्कीमच्याद्वारे गव्हर्नमेंटचा जर लाभ मिळत असेल तरी पण तुमचा फॉर्म जर पहिल्या टप्प्यात तुम्हाला पैसे भेटले असतील, मात्र या टप्प्यात मग मात्र भेटणार नाही, हे लक्षात ठेवा. क्लिअर? म्हणजे हे समजलं आता की खूप वेगवेगळे असे हे आहेत, म्हणजे कारणं आहेत त्याचे, त्याच्यातले काही मी तुम्हाला गिनेचुने कारणं सांगितलेले आहेत. चला समोर जाऊयात आता, आणखी बघा कोणाकोणाचे प्रश्न आहेत तर बघा, यांचा काल पण प्रश्न होता मला वाटतंय. क्लिअर? तर यांनी माकुडे यांनी काय विचारलेलं आहे, सर बा बारा ऑगस्टला फॉर्म जे आहे त्यांचा अप्रुव्हल झाल्याचा मेसेज आलेला आहे. क्लिअर? डी बी टी लिंक आहे, पैसे भेटते ना असं वाटत नाही, माझ्या मागच्यांचे पैसे भेटले, नारी शक्ती ॲपवरून त्यांनी फॉर्म भरला होता आणि त्यांचे पैसे भेटले, अशा प्रकारचा त्यांचा प्रश्न आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला एक तुम्ही चार लोकांना पाहता आहात आणि त्याच्यातनं तुम्हाला दिसतं की शेजाऱ्या पाजाऱ्याला भेटलेत, माझ्या जवळच्या लोकांना भेटलेत, पण मला का नाही भेटले? तर तुम्हाला मी एक साधा सिंपल प्रश्न विचारतो की तुमचं डी बी टी जे आहे हे कधी झालं होतं, तुम्ही ते मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. ते जर उशिरा झाला असेल ना तर मग तुम्हाला सरकारला पैसे पाठवताना अडचण येते, कारण डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार ना, आणि तेच जर तुम्ही उशिरा केला असेल तर मग मात्र अडचण येते. क्लिअर? म्हणजेच काय, तर तुम्हाला तुमचं डी बी टी जे आहे ते वेळेवर करून घ्यायचं आहे. मी तर म्हणतो अगोदर केलं तरी काय फरक पडतोय सांगा ना. पुढे जाऊयात. बघा संगीता यांचा काय प्रश्न आहे, जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरला होता यांनी. कधी? जुलै महिन्यामध्ये. बघा जुलैमध्ये त्यांनी फॉर्म भरला आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये तो अप्रुव्हल पण झाला आणि आधार पण लिंक आहे बँकेला. बँकेला तरी म्हणजे बघा आधार लिंक आहे बँकेला तरी पण पैसे जमा झाले नाही. पहिलं तर लक्षात ठेवा, जुलैमध्ये फॉर्म भरला आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये अप्रुव्हल झालेला आहे. तुमचा जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे, ऑगस्टमध्ये अप्रुव्हल झालेला आहे, म्हणजे तुम्हाला जे काही पैसे आहेत, बरोबर, जे काही पैसे आहेत तर ते पण तुम्हाला अधिक मिळणार आहेत इतरांच्या तुलनेमध्ये. पण आता एक लक्षात ठेवा तुम्ही की बँकेला आधार लिंक आहे ना, बरोबर, म्हणजे तुमचं डी बी टी जे आहे डी बी टी, तर माझ्या मते हे थोडं उशिरा झाला असेल. उशिरा म्हणजे कधी? बघा पहिल्यांदा ज्यांचे ज्यांचे फॉर्म चोवीस ऑगस्टच्या अगोदर भरले गेले आहेत किंवा चोवीस ऑगस्टपर्यंत त्यांना दुसऱ्या हप्त्याचे पैसे मिळाले, पण ज्यांचे चोवीस ऑगस्टच्या नंतर फॉर्म भरले ना तर त्यांना नाही मिळाले. मग क्लिअर, त्यांना सप्टेंबरमध्ये मिळतील. मग आता तुम्ही हे नाही सांगितलं की ऑगस्ट महिन्यामध्ये अप्रुव्हल झाला, पण कोणत्या तारखेला अप्रुव्हल झाला हे तुम्ही एकदा सांगा, म्हणजे मला आणखी तुम्हाला क्लॅरिटीनं उत्तर देता येईल आणि सर्वांना समजेल पण की त्याच्यातनं आम्ही काय शिकायचं आहे या गोष्टीमधून. पुढे जाऊयात आपण. बघा पूजा यांचा काय प्रश्न आहे, तेरा तारखेला फॉर्म अप जे आहे तेरा तारखेला आहे फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, त्यांचा अपलोड लिहिलेला आहे, काय प्रॉब्लेम नाही, अप्रूव्ह झालेला आहे. सतरा तारखेला जे आहे सीडिंग पण केलेलं आहे त्यांनी, म्हणजेच त्यांनी या महिन्याच्या बाबतीत बोलतायत, हां ते या महिन्याच्या बाबतीत बोलतायत, अजून पैसे आले नाही. आता एक लक्षात ठेवा, एक तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो आहे की या महिन्यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल, अप्रुव्हल झाला असेल, तर समजा तुमचा फॉर्म वीस तारखेपर्यंत, वीस सप्टेंबरपर्यंत जरी तुमचं झालं असेल ते, तरीही तुम्हाला पैसे येण्याचे चान्सेस खूप आहेत या महिन्यामध्ये पण, त्यामुळे काळजी करू नका. म्हणजे एकदम स्ट्रेट फॉरवर्ड उत्तर द्यायला तुम्हाला, काळजी करायची नाही, कारण तुमचं फॉर्म पण मंजूर झालेला आहे, आधार सीडिंग पण आहे, त्यामुळे तुम्हाला जरी सप्टेंबर महिन्यामध्ये तुमचा सतरा तारखेला झाला असेल तरी वीस तारखेपर्यंत जरी झाला तरी पण पैसे मिळू शकतात, खूप चान्सेस आहेत. क्लिअर? पुढे जाऊयात आपण, आणखी काय काय महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा कमेंट बॉक्समध्ये. बघा दुसरा प्रश्न आहे, वंदना पाटील यांनी काय विचारलं आहे, दादा सप्टेंबर सप्टेंबरच्या तेवीसला जे आहे त्यांनी फॉर्म भरलेला आहे, पैसे कधी येणार? पहिलं तर लक्षात ठेवा वंदनाताई, तुमच्यासाठी एक पहिला माझा प्रश्न हा आहे की तुम्ही मला हे सांगा तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे का, कारण फॉर्म भरला असं लिहिलेलं आहे तुम्ही, अप्रुव्हल झाला का हे तुम्ही दिलेली नाही माहिती. पहिलं तर अप्रुव्हल झाला का हे पहा, कधी झालेला आहे, म्हणजे चोवीस ऑगस्टच्या अगोदर झाला का नाही, कारण तुमचा फॉर्मच तुम्ही तेवीस सप्टेंबरला भरलेला आहे, बरोबर. आता तुमचा राहिलेला मुद्दा काय आहे की पैसे कधी येणार, तर तुमचा फॉर्म या आता बघा तेवीस सप्टेंबरला आहे ना, मग आता तुमचा माझ्या मते तर बघा फॉर्म थोडासा तुमचा एक उशिरा भरला गेलेला आहे बघा तेवीस सप्टेंबरला, बरोबर. मग आता तो मंजूर झाला का नाही ते पहिलं तुम्ही सांगा, कधी मंजूर झाला मला ते एकदा डेट पाहू द्या, कारण तेवीस सप्टेंबर म्हणजे मला असं वाटतं की या आताच्या टप्प्यामध्ये पैसे येतील का नाही याच्याबद्दल मग मला शंका आहे. पण एक लक्षात ठेवा, पैसे मात्र येतील बरं का, पण तुम्ही हे करायचं आहे, मंजूर करून घ्यायचं आहे, डी बी टी करून घ्यायचं आहे, या नाही तर पुढच्या टप्प्यामध्ये पैसे येतील, काळजी करू नका. क्लिअर. पण तुम्ही मला मंजूर कधी झाला फॉर्म, डी बी टी कधी केलं याचं एकदा कमेंट बॉक्समध्ये जे आहे वंदनाताई तुम्ही ती माहिती द्यायची आहे. क्लिअर. पुढे जाऊयात आपण. यांचं बघा, यांचं काय म्हणणं आहे की status data not found in website, approval झालेलं अप्रुव्हल झालेले होता, बरोबर. तर एक लक्षात ठेवा, मी परत परत सांगतो आहे की थोडासा टेक्निकल इश्यू यायला आहे ॲप्लिकेशनला, हे तुम्ही याच्यातनं लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर. आणि जर का तुम्हाला अशा प्रकारचा जर इश्यू आला तर मी त्यासाठी तुम्हाला एक बॅकएंडला एक दुसरं पण उत्तर देऊन ठेवलेलं आहे. अंगणवाडी सेविकेसोबत तुम्ही संपर्क करायचा आहे, तिथे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं किंवा या प्रश्नाचं समाधान तिथे केलं जाऊ शकतं. पुढे जाऊयात. बघा नेक्स्ट प्रश्न काय आहे, सुरेश वाघमोरे वाघमारे यांचा प्रश्न आहे बघा, आणि अत्यंत महत्त्वाचे आणि किती वेगवेगळे प्रश्न असतात बघा बरं. जर मी या लोकांना जर मी माझे मी यांना उत्तरच नाही दिले तर किती गोंधळून जाणार, कुणाला विचारणार ते, बरोबर. कारण की अशा प्रश्नांची उत्तरे त्यांना मिळणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर मग ते त्या स्कीमला ते योजनेला असं म्हणते की अरे भेटणार नाही आम्हाला पैसे, सोडून देते ना ते संपूर्ण नाद्याचा. पण त्यांच्या हक्काचे पैसे त्यांना मिळवून देण्यासाठी मी तुम्हाला झटत आहे इथे. क्लिअर. त्यासाठी मी आहे, मी या गोष्टीसाठी झटत आहे इथे. क्लिअर. त्यामुळे तुम्ही जे आहे इथून पुढे लक्षात ठेवा, मी जे बी काय update देणार आहे त्या update ला तुम्ही पाहत राहावं आणि तुमच्या ज्या काही इतर गरजू ज्या माता भगिनी आहेत त्यांना पण व्हिडिओ शेअर करत जा जा. क्लिअर. नेक्स्ट बघूयात आपण, यांनी काय विचारलंय, सोळा जुलैला फॉर्म भरला. त्यानंतर बघा पुढे विचारलं त्यांनी की पाच ऑगस्टला त्यांचा जे आहे अपलोड पण झालेला आहे, पण एकही रुपया आलेला नाही, आधार लिंक असून पण, अशा प्रकारचं त्यांनी विचारलेलं आहे. आता पहिलं लक्षात ठेवा, यांचं म्हणणं आहे आधार लिंक आहे. आता आधार लिंक आणि आधार सीडिंगमध्ये फरक आहे. आधार सीडिंग आहे का म्हणजे डी बी टी आहे का हे चेक करा, आणि त्याच्यामध्ये पण डी बी टी जे आहे तुमचं कधी झालं याची डेट द्या एकदा, कारण जर का एखाद्या व्यक्तीचं जर डी बी टी उशिरा झाला असेल तर पैसे मग येत नाहीत, ते पैसे पुढच्या टप्प्यामध्ये तुमचे जातात. त्यामुळे डी बी टी वेळेवर करून घ्या, लवकर करून घ्या, हे माझं तुम्हाला एक जे आहे विनंती आहे. क्लिअर. पुढे जाऊयात. तरी पण तुम्ही मला डी बी टीची जी आहे हे सांगायची आहे, डेट सांगायची आहे, पण मात्र काळजी करायची नाही, फॉर्म भरला आहे, मंजूर झाला आहे, डी बी टी ॲक्टिव्ह आहे आणि संपूर्ण जर ऑगस्टच्याच महिन्यामध्ये क्लिअर असेल तर काहीच काळजी करू नका. जुलैचे मिळतील, ऑगस्टचे मिळतील आणि सप्टेंबरचे बी मिळतील. स्पष्ट उत्तर देतो आहे, एकदम क्लिअर कट. क्लिअर. पुढे जाऊयात आपण आता बघा, पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला आणखी बघा किती किती मी प्रश्न घेतलेत बघा बरं तुम्ही, हा इतके प्रश्न घेतलेत ना मी की तुम्ही थकसान अक्षरशः प्रश्न बघून बघून, की एवढे प्रश्न घेतो आहे मी की जेणेकरून कुणाचाही प्रश्न जो आहे मी ठेवत नाही, बाकी सर्वांचे प्रश्न बघा पटपट घेऊयात. तीन हजार रुपये मिळाले, पंधराशे रुपये बाकी आहेत, मला मॅसेज आलेला नाही, भंडारा जिल्हा आहे, कधी मिळणार आहे सर, अशा प्रकारचा यांचा प्रश्न आहे. कारण मी सांगितलं सर्वसामान्य प्रश्न पडतात पण त्या प्रश्नाचे उत्तर अत्यंत गरजेचे असतात देणं. बघा तीन हजार रुपये त्यांना मिळालेले आहेत.
त्यांचं कुठल्याही प्रकारचं काही त्यांच्या फॉर्मला समस्या नाही, काय नाही काय नाही काय नाही, बरोबर. तर त्यांचं म्हणणं आहे पंधराशे बाकीचे कधी मिळणार, तर एकोणतीस सप्टेंबरला तुम्हाला जे आहे पुढचे पंधराशे रुपये मिळणं अपेक्षित आहे, काळजी करायची नाही. नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊयात आपण. आपण जे आहे हा तीस जुलैला फॉर्म भरला, पैसे आलेले नाही, मला वाटतं याचं उत्तर घेतलेलं आहे. क्लिअर. पुढे जाऊयात आपण. बघा मुग्धा यांचं काय आहे बघा, या याबद्दल बघूयात. सर स्टेटस कसं चेक करायचं, प्लीज रिप्लाय द्या. बघा नारी शक्ती दूतून जर तुम्ही जर का तिथून जर फॉर्म भरला असेल तर तिथे जाऊन चेक करा. अंगणवाडी सेविकेकडे गेला असेल तर तिथे जाऊन चेक करा. क्लिअर. जिथून जिथे तुम्ही फॉर्म भरलेला आहे तिथे जा आणि तिथून जाऊन तुम्ही चेक करायचं आहे. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर वेगळा काही प्रश्न विचारायचा होता बाबा स्टेटस कसं चेक करायचं सर मला, यामध्ये पण कुठलं कशा प्रकारचं स्टेटस चेक करायचं आहे, आणखी तुम्हाला थोडंसं कॉम्प्लिकेटेड, कारण प्रश्न काही बी असू शकतो, बरोबर. की जसं की बघा आता यांचं स्टेटस हे जे म्हणतात नारी शक्ती दूत, आता नारी शक्ती दूतमध्ये कुठे जायचं असा वेगळा काही प्रश्न असू शकतो की नाही यांचा, बरोबर. तर कसाही प्रश्न असेल तर तुम्ही त्याला थोडं क्लॅरिटीनं आणखी कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे म्हणजे मी तुम्हाला आणखी त्याला एक स्पष्टपणे तुम्हाला सांगू शकतो. पण सध्या तुम्ही नारी शक्ती ॲप जिथून तुम्ही फॉर्म भरला आहे तिथून तुम्ही जाऊन जे आहे स्टेटस चेक करू शकता. पुढे जाऊयात आपण. आता बघा काही लोकांनी अशा पण का विनंती केलेल्या आहेत की सर यावर व्हिडिओ बनवा, त्यावर व्हिडिओ बनवा, तर त्याबद्दल पण मी तुमचे तेही विचार कन्सिडर करीत आहे. क्लिअर. बघा यांनी असं विचारलं की यादी आली आहे का सर आणि कशी चेक करायची यावर पण व्हिडिओ बनवा. क्लिअर. ठीक आहे, बनवतो. पुढे बघा यांनी विचारलेलं आहे की सर अन्नपूर्णा योजना जी आहे तर यावर जे आहे माहिती सांगा आणि काय करावे लागेल त्यासाठी याबद्दल एक जे आहे त्यांचं म्हणणं आहे की एक व्हिडिओ बनवा. क्लिअर. आता एक लक्षात ठेवा की अन्नपूर्णा योजनेच्या बाबतीत मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे तीन मोफत गॅस सिलेंडरच्या बाबतीत. पण एक लक्षात ठेवा, इतका म्हणजे तुम्हाला क्लॅरिटीनं कळेल ना की खरंच मी काय करायला पाहिजे तीन गॅस सिलेंडरसाठी मला मिळणार की नाही, या प्रश्नाचं एकदम प्रामाणिक उत्तर तुम्हाला कळेल. आणि सोबत मी स्वतः गॅस एजन्सीवर जाऊन तुम्हाला तिथून ई के वाय सी कशा केले जातात, काय काय समस्या असतात, काय करायला पाहिजे आणि खरंच आपल्याला मिळतात का, यासाठी आणखी क्लॅरिटीचा एक व्हिडिओ टाकणार आहे. पण यासोबतच तुम्हाला हे सांगतो आहे, जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर मी या व्हिडिओमध्ये दिलं नसेल तर काळजी करू नका, येणाऱ्या टायमामध्ये माझी पण नजर आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. पण समजा तुम्हाला असं वाटलं की सरनं माझ्या कमेंटकडे दुर्लक्ष केलं की काय, तर परत ती कमेंट टाका, म्हणजे मला परत दिसेल आणि हायलाईट झाल्याच्यानंतर ऑब्व्हियसली मी तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल. आता यामधून दोन तीन गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत तुम्हाला की तुमचा प्रश्न हा खूप वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो, बरोबर. म्हणजे पैसे येणं आणि न येणं एवढ्याचा प्रश्न नाही आहे, खूप सारे टेक्निकल गोष्टी आहेत. तर त्या टेक्निकल गोष्टीचे उत्तर तुम्हाला योग्य व्यक्तीच देऊ शकतो. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो आहे की तुम्ही आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त माता भगिनीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांची कुठलीही समस्या असो, क्लिअर, तर त्या समस्येला आपण सोडू शकलो पाहिजे.
त्यांचे पैसे जे आहेत मिळणारे हक्काचे ते त्यांना मिळवून देऊ शकलो पाहिजे. इथपर्यंत जरी आपल्याकडनं ते थोडंसं जरी त्यांना मदत झाली तर मी म्हणेन आपले हे व्हिडिओ जे आहे कोणाच्या तरी कारणी लागत आहेत आणि कोणाचा तरी फायदा होतो आहे. अशा प्रकारे मला त्याच्यातनं जे आहे म्हणजे त्याला आपण म्हणूया सॅटिस्फॅक्शन आपल्याला मिळतं. तर त्यासाठी तुम्ही पण मला थोडं जे सपोर्ट करायचं आहे. चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला शक्यतो लाईक करजा बघा, क्लिअर. आणि काही समस्या असू द्या, क्लिअर, मी तुम्हाला जे काही विचारलेले काही ज्यांना ज्यांना सांगितलं कमेंट बॉक्समध्ये टाका, त्यांनीही माहिती टाका तुम्हाला जी विचारलेली आहे ती. आणि ज्यांना मी उत्तर देऊ शकलो नाही नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी परत तुम्हाला उत्तर देणार आहे. धन्यवाद.